Nutan's fashion and lifestyle या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, महाराष्ट्रीयन स्त्रियांचे साडीवरील प्रेम कधीच कमी होऊ शकत नाही. सध्या साड्यांमध्ये अनेक डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्रीयन लुक हा तर साडीशिवाय अपूर्णच आहे. अनेक बॉलिवूड अभिनेत्रींनाही साडीची भुरळ पडली आहे. सगळी फॅशन एका बाजूला आणि साडीची फॅशन एका बाजूला. आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या मोतिया साडीचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आली आहे. सध्या अशा सोबर, सिम्पल आणि क्लासी पॅटर्नच्या मोतिया साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी अतिशय सॉफ्ट आणि स्मूथ अशा जॉर्जेट फॅब्रिकमध्ये येते. ऑल ओव्हर साडीवर डिजिटल प्रिंट असून साडीचा बॉर्डर हा मोती वर्कचा आहे. या साडीच्या प्रिंटमध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स पाहायला मिळतात. प्रिंटेड वर्कच्या साड्या या एव्हरग्रीन साड्यांपैकी एक आहेत, ज्या नेहमीच फॅशन ट्रेंडमध्ये असतात. मॉडर्न आणि क्लासी लुकसाठी स्त्रिया अशा साड्या नेसण्यासाठी जास्त पसंती देतात. या साडीवर आकर्षक आणि परफेक्ट मॅच होईल असा कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज पीस देण्यात आला आहे. अशा साड्या कोणत्याही स्किन टोनच्या स्त्रियांवर खूपच ब्युटिफुल आणि मॉडर्न लुक देतात. या साडीची किंमत 700 रुपये आहे. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी.